नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy ह्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा इथे आज मस्त माझ्या मैत्रिणीच्या घरी बनत आहे माशाची भाजी. तर काय झालं, त्यांना माशाची भाजी मला म्हटलं का ताई तुमच्या हातानं बनव, तर मी गेले त्यांच्या घरी आणि मस्त अशी चुलीवरती एकदम चमचमीत झणझणीत अशी माशाची भाजी खायला तर यावंच लागतंय, आज आमचा शौर्य म्हणेल आहे. तर व्हिडिओ स्किप कर न करता बघत राहा कशी करते मी तर भाजी. मासे खायचे मग आज?
हा.
हां खरंच खाणार आहे तू?
हा, खरं आहे.
किती कशी खाशील, कशी खाशील?
हा.
या बापरे, हे लय मासे खाणार आहे. तर इथे दोन कांदे भाजून घेतले, मिरच्या भाजून घेतल्या, हरभरा, खोबरं आणि थोडेसे तीळ भाजून अशा मसाल्याची पेस्ट करून घेतलं. लसण, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट एकत्रच अशा भाजून घेतला. तो व्हिडिओ आमच्याकडून झालाच नाही, आमच्या डोक्यात लक्षात आलंच नाही की आता आपण मसाला भा भाजता वेळेस व्हिडिओ करा म्हणून. पण भाजून मसाल्याची माशाची भाजी खरंच खूप छान झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. टाका टाका टाका.
तिखट आहे ना.
तिखट आहे का प्रवीण?
मटन मसाला.
हळद टाका, हा टाका भाऊ तिकडे बाई बरं शौर्य.
हळद पण येते.
बस बस
टाकू हळद थोडी.
टाका.
हा चालेल चालेल जाऊ.
झालं तुला काय एवढं.
आम्ही काय
त्याच्यात मसाला राहिलेला आहे थोडा, टाकू का?
कोथिंबीर कुठे टाकली मसाल्यात?
आहे ना. हो.
टाका थोडंसं,
मम्मा अशी कशी होती
मी
बस बस.
दिसायला?
पण अशी पाणी टाकीत राहते आम्हाला.
कापून आणलं ते.
परत ते ते पाणी आठवलं ना, असं बुडबुड निघलं भाजी भारी होती. थोडंसं पाणी टाकावं नाही मग घे चमचा. तो मस्त कोथिंबीर टाका, त्याच्यावर कडत कडत आलं रे.
काही जास्त घ्या आणखी.
हो ना,
दुसऱ्या
बस काही नाही, दोघं जण आहे ना.
पहा.
मम्मी त्यांना भरून पापा जेवण करायला येते.
आत्ताच नाही ते खुदी ना.
अशी कट करून ठेवलेली आता ते जाणार डायरेक्ट आत. त्यासोबत दर्शक फ्राय पाहिजे त्या वहिनी, फ्राय पाहिजे त्यासोबत. खरंच चव घेणार आहे.
यावाच लागते माशी खायला.
हा कस झाली माशी?
तेव्हा झाली
एकच नंबर झाला आहे ना.
एकच नंबर.
हा बस, कोथिंबीर आपली पातीच्या बाहेर आहे काही. बस
अरे मामा.
काय?
काय?
बोला ना वहिनी. मस्त झालेली आहे मच्छी.